तसंच ठेवा मी बाकी.
तर आपण बघितलं असेल की या ठिकाणाला जे जनता आहे किंवा पक्षाचे पदाधिकारी अतिशय आनंदाने या ठिकाणी पुन्हा एकदा मोदी सरकारांची हॅट्रिक होते. मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान होतात आणि भारत देशाचं उज्ज्वल भविष्य या ठिकाणी घडवण्यासाठी ज्या स्थानिक नागरिक बघितले असतील किंवा पदाधिकारी बघितले असतील, या ठिकाणी जल्लोषामध्ये लाडू वाटून या ठिकाणी आनंद व्यक्त करतायत. व्हिडिओ जर्नलिस्ट अजय पाटील सह आबासाहेब शेवाळे, सांगोला, जुजारपूर.
जय श्रीराम. एकदा तिसऱ्यांदा पुन्हा एकदा मोदी सरकार बनत आहे. आमचे तालुका अध्यक्ष हिप्परकर साहेबांनी आम्हाला तुकडे बोलवले आहे. आम्ही आता जुजारपूरमध्ये हा कार्यक्रम जल्लोषात उत्साहात साजरा करत आहे. आमचे उपाध्यक्ष अरविंद चौगुले पण संघ आहेत आमच्या आणि वडेकर सर आहेत, वरुण साहेब आहेत. उपरकर साहेबांचं काम अतिशय छान आहे तालुक्यासाठी. आमच्या नागरापूर गटातून, कोळा गटातून बऱ्यापैकी कमळ लीड आहे तालुक्यातून तर आहे. गाव पण आमचं चांगल्यापैकी लीड आहे, वार्ड आमचा लीड आहे आणि प्रमुख विनायक बाबर आहे. धन्यवाद.